अहिंसा परमो धर्म असे ज्यांचे ब्रीद वाक्य आहे, असे परमपूज्य आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचाराने प्रेरित झालेली मी कुमारी दिव्या गणेश भागवत, जिल्हा परिषद प्रशाला गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी, केंद्र डासाळा, राज्य महाराष्ट्र, आपणासमोर विषय सादर करत आहे गांधी विचाराने आजचा युवक. नुकताच आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. गुलामांच्या इंग्रजांच्या तावडीतून सविनय कायदेभंग, दांडी यात्रा, असहकार चळवळ राबवून प्राणाची आहुती देत गांधीजींनी नुसते भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला समता, बंधुता, अहिंसा शिकविली आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam व स्वामी विवेकानंद म्हणतात की, डॉक्टर APJ Abdul Kalam व स्वामी विवेकानंद म्हणतात की ज्या देशातील युवक संख्या सर्वात जास्त आहे त्या देशाला महासत्ता होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही आणि भारत देश हा त्यातलाच एक आहे. पण हे खरे आहे का याची मला खात्री वाटते. आपण खरंच स्वातंत्र्य आहोत का? नाही, असे मुळीच नाही. आजचा युवक हा पारतंत्र्यात जगतो. आजचा युवक हा गुलाम झालाय. अहो हो, आजचा युवक हा गुलाम झालाय. पबजी, जंगली रमीसारखा आजचा युवक हा गुलाम झालाय. व्यसनाने, हिंसाचाराने, फसवेगिरीने इतके आंधळे केले की खरंच आज माणसाची गत गांधीजींच्या तीन माकडासारखी झाली आहे. आपण टीव्हीवर, पेपरमधून ज्या बातम्या पाहतो, जे चित्र आज समाजाचे आहे ते पाहून देखील गांधीजींना खिन्न वाटत असेल. मारामारी, आतंकी हमला, स्त्रियांवर होणारा अत्याचार, हा समाज, हा देश पोखरून जातो आणि भ्रष्टाचार, ऑनलाईन फ्रॉड, त्यामुळे विश्वास नावाचा शब्द अस्तित्वात नाही असे वाटते. जर गांधीजींचे विचार आज युवकांमध्ये वृद्धांकित असते तर जमिनीच्या एका तुकड्यासाठी भावाभावांमध्ये वाद झाला नसता. अहो, जमिनीच्या एका तुकड्यासाठी भावाभावामध्ये वाद झाला नसता, भावाभावांमध्ये वाद झाला नसता. अहो, आमच्या गावाकडे चित्र तर इतकी विदारक आहे. अहो, आमच्या गावाकडे चित्र इतकी विदारक आहे की खरंच त्यांना गांधीजींच्या विचारांची अत्यंत गरज आहे. कुठल्याही देशाचा विकास हा खेड्यापाड्यांनी होत असतो. कुठल्याही देशाचा विकास हा खेड्यापाड्यांनी होत असतो आणि खेड्यापाड्याचा विकास होण्यासाठी युवकांचे विचार आणि कृतींनी समृद्ध होणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि हे केवळ गांधीजींच्या विचारांनी शक्य आहे आणि हे केवळ गांधीजींच्या विचारांनी शक्य आहे. गांधीजींनी शिकवले आहे की अहिंसा, सत्याग्रह, सर्व धर्म समभाव, सामाजिक न्यायासारख्या गोष्टी, स्वदेशी स्वतः तयार करणे, स्वदेशी स्वतः वस्तू तयार करणे, परकीय वस्तू, राहणीमान, पोशाख, राहणीमान याचे प्रमाण वाढत चाललेले आहे, जे की आजचा माणूस विसरतोय, ते जे की चांगले नाही, जे की चांगले नाही. आजच्या युवकाने विचार केला पाहिजे की आपण वर्तमानात काय करतोय तेच आपल्या भविष्यावर अवलंबून आहे. आजच्या युवकाने विचार केला पाहिजे की आपण वर्तमानात काय करतोय तेच आपल्या भविष्यावर अवलंबून आहे. आजच्या युवकाने सर्वात मोठी क्षमता म्हणजे एकतर जगाला बदलवणे नाहीतर स्वतःला बदलवणे, एकतर जगाला बदलवणे नाहीतर स्वतःला बदलवणे, याचा युवकाने विचार करायला हवा. गांधीजी म्हणतात की शिका, जगा असं की जणू तुम्ही कायम, जणू तुम्ही जगा असं की जणू तुम्ही उद्या मरणार आहात. अरे जगा असं की जणू तुम्ही उद्या मरणार आहात. शिका असं की जणू तुम्ही कायमचे जगणार आहात. शिका असं की जणू तुम्ही कायमचे जगणार आहात. आजच्या युवकाने अरे आजच्या जर अरे आजच्या युवकाने आजचा युवक हा गांधी विचारांनी शैक्षणिक, सामाजिक, कृषी सर्व क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊ शकतो, उत्तुंग भरारी घेऊ शकतो. आज गरज आहे ती फक्त गांधी विचारांची, त्यांची बीजे रोवण्याची, त्यांची बीजे रोवण्याची. तरच खऱ्या अर्थाने म्हणता येईल की दुःख से दूर पहुँच कर गांधी, सुख से मौन खड़े हो. दुःख से दूर पहुँच कर गांधी, सुख से मौन खड़े हो. इस मरते खपते इंसानों को इस भारत में तुम ही सबसे बड़े हो. इस मरते खपते इंसानों को इस भारत में तुम ही सबसे बड़े हो. इस भारत में तुम ही सबसे बड़े बड़े हो. बापूजींना त्रिवार वंदन करून जाताना एकच म्हणेल की शांती दूत तुम्ही देशाचे, शांती दूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, शांततेची केली कामना.
बाय बाय.
सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्य भावना. सत्य अहिंसेच्या संशोधनाने जागवली स्वातंत्र्य भावना. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.